मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून पात्र लाभार्थी कुटुंबियांना दर वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आहे. यासाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या आणखी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलांना, कुटुंबियांना गॅस एजन्सीशी संपर्क साधावा लागणार आहे आणि लवकरात लवकर के वाय सी करावी लागणार आहे. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी कुटुंबियांना दर वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आहे. यासाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे कुटुंब पात्र ठरणार असून संबंधित स लाभार्थ्यांनी लवकरात लवकर के वाय सी करून घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. त्यानंतर लाभार्थ्याकडून तीन सिलेंडरची रक्कम गॅस एजन्सी वसूल करेल. ग्राहकांनी गॅस एजन्सीकडून सिलेंडरची खरेदी केल्यावर तीन सिलेंडरचे पैसे ग्राहकांना बँक खात्यात सरकारकडून जमा करण्यात येतील. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या योजनेचा लाभ घेण्याकरता गॅस कनेक्शन महिलांच्या नावावर असणे आवश्यक आहे. तुम्ही online E K Y C करण्यास असमर्थ असाल तर तुमचा गॅस एजन्सीशी त्वरित संपर्क साधावा. धन्यवाद.